नमस्कार मंडळी, आज आपण आगळी वेगळी काटे भेंडी पण ताकातली पाहू कशी करायची. काटे भेंड्या, तर ह्या भेंड्या मी गावाकडनं आणलेल्या आहेत, त्या धुवून स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत अशा. तर आता ह्या कशा चिरायच्या ते मी तुम्हाला दाखवते. ही एक जून भेंडी घेतली, ही इथंपर्यंत अशी कापायची आणि नंतर हे असं काढायचे सालं. ह्याचे गरे निघतात भेंडीचे, हे याला गरे म्हणतात. तर हे आमटीसाठी खूप चांगले असतात. हे जरा काळे पडलेत इकडून, तर ते जे चांगलं आहे तेवढं काढायचं, बाकीचं जे काळं आहे ते काढून टाकायचं आहे. हे आम्ही आता सगळं घेणार नाही आहे, हे असं काढून टाकणार कापून. तर आता दुसरी भेंडी दाखवते, कोवळी. कोवळी भेंडी नेहमीप्रमाणे चिरायची आहे. ही पण जरा जून दिसते आणि काळी पण झालेली आहे. चांगले आहे तेवढे दाणे घ्यायचे ह्याचे आणि काळा आहे ते टाकून द्यायचं. ही कोवळी चिरून दाखवते. ही नेहमीप्रमाणे चिरायचे, असे बारीक बारीक तुकडे भेंडीचे नेहमी करतो, साध्या भेंडीचे तसेच काटे भेंडीचे हे करायचे. जून असेल तर तुम्हाला दाखवलंच ते कसे करायचे. आता ही एक जून आहे, दाखवते. हे अशा पद्धतीनं थोडंसं ठेवून कापायचं आहे आणि ह्याचे गर काढायचे. सोपं आहे करायला, कोणाला पण करायला येईल असंच. हे भेंडीचं असते, पण बायका घाबरतात, म्हणजे त्याला काटे असतात, ते हाताला लागतात असं वाटतं, पण तसं काही होत नाही. हात धुवून घ्यायचे, चिकट होतं जरासं. असे हे सर्व मी आता चिरून घेणार आहे ह्या भेंड्या. आमटीसाठी हे दही लागणार आहे महत्त्वाचे म्हणजे, त्यामुळे आमटी छान होणार आहे. थोडं ताक होतं ते घातलं मी. आणखी थोडं पाणी घालू ह्याच्यात, चांगलं ढवळून घ्यायचं, एकसारखं करून घेतलं. आता हे ताक आमटीसाठी तयार आहे. आपल्याला कांदा अर्धा बारीक चिरून ठेवलेला आहे ह्या आमटीसाठी. टोमॅटो लागणार आहे अर्धा टोमॅटो, कोथिंबीर मूठभर घेतले आणि हे चिरून अशा भेंड्या घेतलेल्या आहेत. तर करूया आमटी भेंडीची. आता मी एक पॅन ठेवला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये ही भेंडी सर्व घालून घेते भाजण्यासाठी. तर हे असं भाजत ठेवायचं छानपैकी. खेडेगावात ही भाजी मस्त केली जाते चुलीवर, इतकी छान टेस्टी लागते. भाताबरोबर तर इतकी सुंदर लागते, खूप टेस्टी लागते. अशी खालतीवरती करून चांगली भाजून घ्यायची, सारखं हलवायचे नाही, थोडं थोडं हलवायचं भाजल्यानंतर. भेंडी आपण भाजायला घातलेलीच आहे. तर आता पाहू त्यासाठी काय काय लागते. तर मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, जिरे अर्धा चमचा घ्यायचा आहे, लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला छोटी वाटी एक घेतलेली आहे, छोटे पाच चमचे झालेत. आणि कांदा टोमॅटो कोथिंबीर आपल्याला दाखवलेलंच आहे. तर हे आता आपलं भाजत आलेली भेंडी, त्याच्यासाठी ताक पण आपण घेतलेले आहे ढवळून. तर ही चांगली भाजून घ्यायची. जरा तेल सोडायचं म्हणजे लवकर भाजते. जरा भाजत आल्यानंतर तेल सोडायचं.
भेंडी आता आपली भाजलेली आहे, तर आपण हे आता काढून घ्यायची एका प्लेटमध्ये किंवा मी बाउलमध्ये काढते. त्याच पॅनमध्ये मी तेल घालते एक चमचाभर. जिरे घालायचे आहेत, कांदा घालायचा, हलवून घ्यायचा भाजून. भाजत आलेला आहे, आता टोमॅटो घालते. कांदा चांगला भाजलेला आहे. आता त्यात लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला घालते, हे भाजून घ्यायचा. हे घालायचं आहे भेंड्या बारीक चिरलेल्या भाजलेल्या भाजलेल्या भेंड्या घालायच्यात आणि पूर्ण हलवून घ्यायचं. आपण ताक करून घेतले ते घालायचं त्याच्यामध्ये, ढवळून घ्यायचं आहे. त्याला उकळी येऊ द्यायची नाही, नाहीतर मग ते फुटतंय, कढी जशी फुटते तशी. तर या पद्धतीनं हे असं हलवत राहायचं आहे उकळी येईपर्यंत. कोथिंबीर घालायची, हलवत राहायचं आहे. त्यात मीठ शेवटी घालायचं आहे चवीनुसार, कारण ते फुटते ताक म्हणून. हे आता उकळत आल्यानंतर शेवटी शेवटी मीठ घालायचं आहे. आपली आमटी काटेभेंडीची तयार झाली, ताकातली काटे भेंडी मस्त तयार झाली. खूप सुंदर वास आहे त्याचा, छान लागते, टेस्टी लागते. आणि चुलीवर केली तर आणखी टेस्टी. तर करून बघा, खूप आवडेल सर्वांना. भाताबरोबर भाकरीबरोबर छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. किती छान झाले. मी आता ही भाताबरोबर सर्व करणार आहे, तर याच्यातच मी भात घालणार आहे. खूप टेस्टी होते, गरम गरम भाताबरोबर खायलासुद्धा खूप छान लागते. पहा, अशी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. याच्यावर परत ही आमटी घ्यायची, खूप टेस्टी होते.